आज आपण करणार आहोत एक मस्त चटकदार असं तोंडी लावणं कैरीचा टक्कू किंवा तक्कू. भात, भाकरी, पोळी, पुरी, पराठा कशाबरोबरही खाऊ शकता. त्याचप्रमाणे कैरीचा अगदी झटपट सोपा असा अजून एक पदार्थ पण बघणार आहोत. नमस्कार, मी jyoti patwardhan. jyoti patwardhan channelवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कैरीचा टक्कू करण्यासाठी इथं मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्याचा देठाकडला थोडासा भाग कापून टाकून त्याची मी साल काढणीच्या मदतीने सालं काढून घेत आहे. तुम्हाला जर कैरीची सालं काढायची नसतील तर तुम्ही तशीच घेतली तरी चालेल, कैरी सालं न काढता. मी इथं सालं काढून घेतली आणि आता ही कैरी मी खिसून घेत आहे. कैरी खिसून झालेली आहे. आता हा जो खीस झालेला आहे तो मी मोजून घेणार आहे. जी आपली नेहमीची आमटीची वाटी असते त्याच्या मदतीने असा हलकासा दाबून भरला तर एक वाटी खीस झालेला आहे. आता हा खीस मी एका भांड्यात काढून घेते आणि याच्यामध्ये आता हिंग घालते. हिंग अगदी पाव चमच्याच्या पण अर्धा अर्धा पाव टीस्पून आणि हळदसुद्धा पाव चमच्याच्या पण अर्धा अर्धा पाव टीस्पून हिंग आणि अर्धा पाव टीस्पून हळद घातली. हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून याला मुरत ठेवायचं आहे. आता अजून एका कैरीच्या मी इथं फोडी करून घेतलेत. याचं पुढं काय करायचं ते नंतर आपण बघणारच आहोत. आता आपण तक्कूची पुढची तयारी करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये चार पाच चमचे तेल तापत ठेवले आणि त्यामध्ये पाव चमचा मेथ्या घातलेत. या मेथ्या लालसर होईपर्यंत तेलात परतून घ्यायचे आहेत. मेथ्या लालसर झालेल्या आहेत, आता त्या काढून घेते. या पद्धतीने मी या मेथ्या काढून घेतलेत, खलबत्त्यामध्ये काढून घेतलेत. आता राहिलेल्या तेलात फोडणी करायची आहे. त्यासाठी पाव चमचा मोहरी घातली. मोहरी पूर्ण तडतडली की गॅस बंद करून घेते आणि दोन तीन चिमूट हिंग आणि दोन तीन चिमूट हळद घातलेली आहे. आता ही फोडणी आपण बाजूला ठेवून देऊया आणि जे आपण मेथ्या तळून घेतलेल्या त्या मी इथं कुटून घेते. जो आपण खीस हिंग आणि हळद लावून ठेवलेला तो आता तासभर मुरून झालेला आहे, तासभर मुरत ठेवलेला. आता यामध्ये जे आपण मेथ्यांची पूड करून ठेवलेली ती घालतोय. मेथ्यांची अशी सगळी पूड घातली. आता यात अर्धा चमचा लाल तिखट घातलं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि एक वाटी खिसासाठी मी इथं अर्धी वाटी गूळ घालतीये. गुळाचं प्रमाण कैरीच्या आंबटपणानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे हाताने अगदी व्यवस्थित असं कालवून घ्यायचं, म्हणजे यातला गूळ तो आपण घातलाय तो अगदी व्यवस्थित एकजीव होईल. या पद्धतीने कालवून घेतलं आणि फोडणी करून ठेवलेली ती पूर्णपणाने गार झालेली आहे. पूर्ण गार झाल्यानंतर ही फोडणी यात घातली आहे.
आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरीची डाळ घालते. लोणच्यासाठी जी मोहरीची डाळ आपण वापरतो तीच मी यात घातलेली आहे. अर्धा चमचा मी घातली आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या अंदाजानुसार मोहरीच्या डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सगळं अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आपला हा मस्त चटकदार असा कैरीचा टक्कू खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही लगेच हा खाऊ शकता किंवा एक दिवस जर मुरत ठेवला तर अजून जास्त छान लागतो हा कैरीचा टक्कू. हा टक्कू साधारण आठ दिवस टिकू शकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर अजून जास्त दिवस टिकू शकतो. कैरीचा दुसरा झटपट सोपा पदार्थ बघूया. कैरीच्या फोडींवर मीठ घातलं, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट घातलं, चवीनुसार साखर घातली, थोडा गोडा मसाला घातला आणि मेथकूट घातलं. गोडा मसाला, मेथकूट खूप छान चव येते. आणि तेल घालतीये. हे तेल कच्चं आहे, तापवलेलं वगैरे नाही आहे, गरम केलेलं नाही आहे, कच्चं तेल घातलं आहे. आता यातल्या साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला मेथकूट थोडं कमी वाटलं म्हणून मी यात अजून थोडं मेथकूट घालते आणि हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. येता जाता तोंडात टाकण्यासाठी अगदी मस्त चटपटीत आणि तोंडाला अगदी पाणी सुटेल अशा या कैरीच्या फोडी तयार झालेल्या आहेत. तात्पुरत्या स्वरूपातील झटपट सोप्या अशा या मसालेदार कैरी तुम्ही जेवणातसुद्धा घेऊ शकता. तर आपल्या या मसालेदार कैरीच्या फोडी आणि टक्कू तयार आहे.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.